धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर आंदोलक दीपक बोराडे समस्त धनगर समाज बांधवांसह जालना ते मुंबई जाणार होते. मात्र त्या अगोदरच जालना पोलिसांनी त्यांना अटक करून जालन्यामध्ये संचारबंदी लागू केली होती. त्याच अनुषंगाने जिल्ह्यातील धनगर समाज बांधव मोठ्या प्रमाणात पुढे येत देऊळगाव राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
जय मल्हार, जय मल्हार. नाही ते बाकीच्या गोष्टी सोडून आपण आपल्या मतामध्ये फक्त परिवर्तन करा, बाकी काही करू नका. ते आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही, हे त्या ठिकाणी विनंती करतो. आणि आता कायद्याने आपण दीपक भाऊनी सांगितलंय की बाबा दोन दिवस थांबा, कारण की आपल्याला ज्या ठिकाणी आझाद मैदानाचे जे आपल्याला परमिशन मिळालं पाहिजे ते मिळालं नाही. ते आता उद्याकडे, आज रविवार असल्यामुळे आज तर काही त्याचं होणार नाही, पण ते उद्याकडे आपल्याला काहीतरी कल्पना येईल. त्यामुळे त्यांचे जे आदेश येईल ते आपण शांततेने आपण कायद्याची लढाई लढायची. आपल्याला कुठं कायदा हातात या ठिकाणी घ्यायचा नाही, रस्त्यावर उतरायचं पण कायद्यानुसार उतरायचं, त्याचं उल्लंघन आपल्याला या ठिकाणी करायचं नाही. ह्या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.